खूप छान. आणि योगक्षेम वहाम्यहम हे जे काय आहे ना ते तिथे जाऊन पाहावं. योगक्षेम म्हणजे तिच्याबरोबर आपला जो योग आहे की चालण्यामध्ये आपण खंड पडायला नको आणि माझ्या मनात जी श्रद्धा आहे ती कुठेही कमी पाहायला नको, म्हणून तो जे माझी काळजी घेतोय तो योगक्षेम. आणि हे सगळं करत असताना माझ्या हळूहळू नंतर अनुभवाने लक्षात आलं की आत्तापर्यंत मी जे अथर्वशीर्ष म्हणत होते, जे काय मी घरात बसून 5 स्टार सोयीमध्ये जे म्हणत होते, रामायण वाचायचं कसं, फोमच्या गादीत बसायचं, वरती पंखा चालू आहे, रामायण वाचायचं, श्रीरामचंद्र ह्याला निघाले, वनवासाला निघाले, त्यांच्या पायात काटे बसले वगैरे ऐकायला छान वाटतं, वाचायला छान, मला कुठे काय कष्ट आहेत. तर हे सगळं जे वाचलेलं होतं, गजानन महाराजांची पोथी वाचली होती, अथर्वशीर्ष, श्रीसुक्त, हनुमान स्तोत्र, ही सगळी स्तोत्र जेव्हा आपण आतमध्ये साठवली आहेत की नाही, ती तिथे फक्त आठवायची आणि त्याचं प्रत्यक्ष दर्शन कसं होतं तिथे वाचण्याची गरज नाही, वाचून खूप झालेलं आहे आपलं. अनुभव जेव्हा निघतो ना आपण तेव्हा खूप छान अनुभव येतात. तर ह्याच्यामध्ये सगळ्या शक्ती आपल्याला भेटतात, ज्या इथे बसून आपण त्याची कल्पना करू शकत नाही, त्या सगळ्या शक्ती तिथे भेटतात. आणि आत्ता जर 12 वाजता माझ्याकडे सगळ्या सुखसोयी असताना जर कोणी आलं दार वाजवायला, तर माझ्या कपाळावर क्षणभर आठी पडते, आता कोण आलंय, फोन करून नाही का येतं आलंय, आता अगदी येईन जेवायला. ह्याच्याऐवजी तिकडे अजिबात सुखसोयी जिथे नाही आहेत तिथे असे धरून धरून लोक नेऊन कसे जेवायला घालतात. आणि ज्यांच्याकडे अजिबात काही नाही आहे, झाडीमधून वगैरे जेव्हा आपण जाणार आहोत तेव्हा त्यांच्याकडे एक वेळेचं जेवायला पण नाही, ते कसं देतात ते बघितलं की खरंच वाटतं की खरंच देव त्यांच्या पाठीशी आहे. मग आता हा प्रवास करताना किनाऱ्याने जाताना इतके सुंदर दगड आहेत की तुम्ही ट्रक भरून जरी नेला ना, एक ट्रक आणला भरायला तरी परत आपलं मन पुन्हा त्या दगडात राहील. खूप निरनिराळे आकार आहेत, खूप सुंदर रंग आहेत. आणि मला असंच वाटलं की एक परिक्रमा आपण फक्त <laughs> दगड गोळा करायसाठी करूया, म्हणजे खूप सुरेख आहे, निसर्गाचा चमत्कार येतो. आणि झाडं झुडपं आणि पक्षी त्यांचाही आपल्याला खूप मोह होतो. पक्षी तर म्हणजे खरंच मी सांगते इकडे तसे बघायला पण मिळणार नाही, ते जंगलातले पक्षी आहे शेवटी. आणि परिक्रमेला चालत असताना शेजारून साप पण जातोय आपल्या, कुठेतरी थांबलो तिथे विंचू पण आहे. आणि तुमच्याकडे आत्ता काही नाही, इथे थोडा वेळ कल्पना करून बघायची की बाहेर असं पडायचं, अंधार आहे तेव्हा, आणि सांगायचं असं एखाद्या उकिरड्यावर वगैरे जाऊन बसायचं तुम्हाला, असं ठरवा, शक्य नाही आपण. तर तिथे 50% वेळा आपण आश्रमातून जेवतो, 30% वेळा भिक्षा करावी लागते, आणि 10-20% वेळा लोक आपल्याला बोलावून येतात घरी जेवायला की आमच्या घरी. तिथे आश्रमही नाही आणि सदावर्त नाही. आता सदावर्त म्हणजे काय, तर आपण लोकांच्या दारात जाऊन उभं राहायचं आणि फक्त Narmade Har म्हणायचं. आता हे Narmade Har म्हटल्यानंतर लोकांनी जे दिलं तेच घ्यायचं आहे. त्यांनी जर कणिक दिली तर कणिक घ्यायची, त्यांनी जर डाळ तांदूळ दिले तर डाळ तांदूळच घ्यायचे आहेत, बाकी मागायचं नाही त्यांना आपण काही. तर हे करत असताना आता आपल्यापाशी साधन काही नाही आहे. तर किनाऱ्याने आपण जेव्हा जातो आहे तेव्हा लोकांना विचारायचं की पुढचं गाव कुठे. तर आपल्या दिनक्रमामध्ये आपण सकाळी 6:30-7ला निघायचो, 2 तास आरामात चालायचं. 9, 9:30 झाले की खडकाळ किनारा बघायचा आणि अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर आपल्याला साबण लावायचा नाही आहे, तेल लावायचं नाही आहे आणि कपडे धुवायला पण साबण नाही, अंगाला साबण नाही, त्याच्यामुळे कपडे फक्त पिळायचे आणि वाळत घालायचे. तर हे करताना आपली अंघोळ आपण करायची, कपडे पण वाळत घालायचे, बाबांनी बाबांची आंघोळ करायची, त्यांचे कपडे त्यांनी पण खडकावर वाळत घालायचे आणि पूजापोथी करायला बसायचं. तासभर ते झालं की कपडे वाळतात. ओल्या कपड्यांचं वजन खूप असतं. कपडे वाळले आपले आपले घेतले की परत चालायला सुरुवात. आत्ता आपल्याला चहा, कॉफी, नाश्ता असा कुठलाही प्रकार नाही. चालतोय चालतोय 10:30, 11, 12 वाजे, तिथे काही घड्याळ नाही आपल्याकडे, पोट आपलं घड्याळ. आता भुकेची जाणीव व्हायला लागली आहे की मग तेव्हा ठरवायचं आपण की आता आपण गावात जाऊया, कारण आपण किनाऱ्याने चालतोय ना. मग गावात जाणाऱ्या वाटा दिसतात आपल्याला, पहाडावरून वर जातात. मग विचारायचं, कोणी कोळी असतो, शेतकरी असतो, कुठे एखादी बाई असते, तिला विचारायचं की पुढचं गाव किती दूर आहे. मग ते सांगते काय आता आलंच. वर चढायचं, गावात जायचं. कधी कधी गावात चढल्यानंतर लगेच गाव, आणि कधी कधी 3-3 किलोमीटरवरती गाव. परत ते 3 किलोमीटर जायचं, पुन्हा किनाऱ्यासाठी परत यायचं. अशा प्रकारे 3500 किलोमीटर होते. गावात गेल्यानंतर आश्रम जर असेल तर खूप छान, काही बघायचं नाही. 12, 12:30 तिथे जायचं आहे आपण. हातपाय तोंड धुतले की ते लगेच सांगतात बाबाजी भोजन प्रसादी तयार आहे, जेवायचं. 2 तास आराम करायचा, पुढच्या प्रवासाला निघायचं. जर तसं नाही आहे तर मग विचारायचं की सदावर्त कुठे मिळतं. सगळे गावकरी एकत्र येतात आणि कुणाच्या तरी एकाच्या घरी काय डाळ तांदूळ कणिक ठेवतात, मग ते घर सांगतात ते आपल्याला, तिथे जायला लागतं. तिथे जाऊन यायचं. तसंही जर नसेल जेवायला तर मग कोणीतरी सांगतं की बाबाजी थोडी टाईम रुक जाओ, भोजन प्रसादी लाके देते. अशा प्रकारे आपलं मग आता समजून झालं की ह्याच्यामध्ये आपण आता सदावर्त घेतोय आणि आपल्याकडे सामान काही नाही. मग अशा वेळेला एखादं झाडाचा पार वगैरे बघायचं, पाण्याची परिस्थिती बघायची. हँडपंप खूप आहेत मध्य प्रदेशमध्ये, अर्ध्या अर्ध्या किलोमीटरला असं खूप हँडपंप आहे आणि त्यांना भरपूर पाणी आहे. तिथे थांबायचं आणि झाडाच्या त्या पाराखाली बसायचं. बसल्यानंतर कधी मी कधी बाबा भिक्षेला जायचो आणि छान वाटतं भिक्षा मागायला सुद्धा, चांगलं वाटतं, कारण आता आपल्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि नियम जर तो आहे तर मागायला लागतंच. मग तिथे जायचं, एक जण जर मागायला गेला तर दुसऱ्याने तोपर्यंत लकडी कंडा गोळा करायचा. लकडी कंडा म्हणजे गोवऱ्या आणि त्या रानातल्या त्या शेळ्यात घेऊन यायचं, त्या 3 दगडाची चूल मांडायची आणि वाट बघत बसायचं दुसरा येईपर्यंत. समजा मी गेले आहे, मी म्हणणार Narmade Har. मग त्या म्हणणार की मैयाजी कितने मूर्ती है, किती लोक आहेत असं नाही विचारत, त्यांच्यासाठी ती परमेश्वर मूर्तीच असते, कितनी मूर्ती है. मग आपण सांगायचं की 2 आहे. मग ते त्यांच्याकडून एक ताट देतात, त्या ताटामध्ये डाळ तांदूळ समजा देतात. आता आपल्याला एका ठिकाणी समजा खिचडी मिळते, डाळ तांदूळ मिळालं की एक मिठाचा खडा मिळतो. मग आपण सांगायचं की माताजी आमच्याकडे साधन काही नाही आहे. मग ते सांगतात ठीक आहे. मग ते आपल्याला एक पातेलं, त्याच्यावरती एक ताटली, एक पळी असं देतात. ते घ्यायचं आणि आपण इकडे यायचं. तर आल्यानंतर आपण हँडपंपावरून त्या पातेल्यातलं डाळ तांदूळ धुवायचं आणि इकडे तोपर्यंत चूल पेटलेली असते, त्या चुलीवर ते ठेवायचं, एक मिठाचा खडा टाकायचा, झाकण घालायचं आणि ठेवून द्यायचं. ती खिचडी होते आपोआप. आणि त्यांनी जे झाकण दिलेलं असतं त्या झाकणातच आपण दोघांनी वाढून घ्यायचं, नंतर जेवायचं, ते सगळं घासायचं, त्यांचं त्यांना नेऊन द्यायचं. त्याच्यामुळे आणि त्या लोकांचा विश्वास आहे की हे लोक भांडी परत करतील. अशा तऱ्हेने आपल्याला भांड्यांचं ओझं काही घ्यायला लागत नाही आणि आपण अगदी आनंदाने. त्याच्या पुढे असं आहे की समजा आपल्याला जर का कणिक मिळाली तर ती थाळी तशीच मिळते, त्या थाळीत ते कणिक घालून देतात. आता ह्याच्यात तेल, तिखट, मीठ, मसाला कुठलाही प्रकार नाही, एक गुळाचा खडा. मग आता ती कणिक घेऊन यायचं, परत ते तसं पेटवायचं आणि आता तिथे तवा बिवा थोडी आपल्याला, मग त्या बाट्यांसारखं जे काय असेल ते करायचं. नाही तर पिंपळाची पळसाची पानं घ्यायची, दोन पानांच्या मध्ये एक गोळा दाबायचा आणि ते पानासकट त्याच्यात सोडायचं. हळूहळू पानं जळतात आणि आतमधली जी काय जमतं त्याला पोळी म्हणायची. अशा बाट्यात त्या आपण खायच्या आणि त्या त्यावेळेला खूप गोड लागतात. आश्चर्य असं की आपण ते जे काय खात असतो ना ओलं सुकं, तेव्हा गावकरी लोक आपल्याकडे बघत असतात. त्यांना फार अट्रॅक्शन असं की काय एवढं घरदार सोडून तुम्ही काय एवढे कष्ट करता असं. आणि ते बघत असं म्हणून मैयाजी थोडा तुकडा दे दो ना. आता ते अरे बाबा तुझ्या घरी सगळं आहे की, तर ते म्हणतात तुम्ही खाताना एवढ्याच चांगलं वाटतं आम्हाला की खरंच याच्यात काहीतरी असलं पाहिजे. म्हणतात त्याच्यात काही नाही आहे, चालून आल्यामुळे भूक खूप लागली आहे. आणि मग हळूहळू जिभेवर अमृत येणं म्हणजे काय, हे जे आता आपल्याकडे इथे नाही दिसत. किती चांगले पदार्थ तुम्ही करा, आपल्याला ते तेवढे गोड लागत नाही, तिथे सगळंच गोड लागतं. तर असं करत आपण छान आनंदाने जातो. मग आता बाहेर झोपायला लागतं. बऱ्याच वेळा आश्रमांमध्ये झोपायला मिळतं. तर गंमतच अशी आहे की आज आश्रमात छान झोपला तुम्ही, उद्या कदाचित झाडाच्या पाराखाली झोपायचं आहे. त्याच्यामुळे ह्याची पण आसक्ती नको आणि ही आठवण पण बरोबर नाही न्यायची. म्हणजे मैयाची परिक्रमा ह्याच्यासाठीच आहे की ती कशी पुढे पुढे वाहते ना, त्याच्यामुळे चांगलंही नाही आणि वाईटही नाही, बरोबर काहीच न्यायचं नाही. आजचा अनुभव आत्ता, पुढे चला. त्याच्यामुळे पुढे चर्चा नाही अशी की मागच्या आश्रमात किती छान होतं ना, इथे तसं नाही, असलं नाही काही. तर मग पुढे जर गेलो आपण एखाद्या एखाद्या वेळेला झाडाच्या पारावरती, कधी कुठल्या लोकांच्या ओसरीवरती, कधी अशी गावाच्या बाहेर पडकी धर्मशाळा असते, म्हणजे एखादं घर असतं त्याला दार खिडक्या काही नाही आहे, ओसाड असतं, ती धर्मशाळा म्हणतात, ते असतं. आणि अगदीच खूप पटेल बिटेल असला गावचा तर तो जरा बऱ्यापैकी सोय करतो. अशा पद्धतीने राहण्याच्या वगैरे सगळ्या सोयी आपल्या होतात. एक आहे की आपण जेव्हा ठरवलं आहे की ह्याच्यातलं मला काहीच नको आहे, तेव्हा आपल्याला ते सगळं छान वाटतं आणि जेवढं मिळालं त्याचा खूप आनंद होतो की ओके, काल आपण बाहेर झोपलो होतो ना, आज छान मिळालं असं. पांघरुणं कमी असल्यामुळे आपली थंडी भागत नाही, थंडी वाजते.
पण ओझं खूप होतं चालायला. आणि असं आपण एक सकाळच्या वेळात एक 10 किलोमीटर चालून जायचं, संध्याकाळी 5, असं 15 चालायचो. काही काही वेळेला असं व्हायचं की 5 किलोमीटरवरती गाव नाही, 7वर आहे, मग 17. एक लक्कडकोटची झाडी म्हणून लागते पुढे, ती 26 किलोमीटर आहे. इथून सुरू केलं की झाडीचा शेवट येतो 26व्या किलोमीटरला. त्याच्यामुळे नाईलाज आणि झाडीत चिटपाखरू नाही, जे जेवढे लोकं निघाले तेवढ्यांनीच चालायचं, दोघं असलं दोघंच, त्याच्यामुळे तसंही चालावं लागलं. तर असं करत असताना आपण नगाव म्हणून एक गाव येतं, त्याच्या आधी जिथे दगड वगैरे सांगितले तिथे बकावा, त्याच्या पुढे मर्दाना, आश्रम वगैरे छान आहेत, लोकं चांगले आहेत. तिथून पुढे नगाव म्हणून गाव आलं. त्या गावात गेल्यानंतर गावचा पटेल जो आहे तो 3-3 4-4 दिवस जाऊच देत नाही, नाही जायचंच नाही. का हो म्हणे, त्याचे तत्त्वज्ञान खूप छान आहे, आम्हाला करायला मिळत नाही ना, आम्हाला कुठे अशी इच्छा होते. 84 लक्ष येणार तुम्हीच तर म्हणता म्हणे किती देणी घेणी फेडायला आलात, तर पुन्हा कुठलं पुण्य आपलं गोळा व्हायचं आहे म्हणे एवढं की तुम्ही दिसणार आहात. त्याच्यामुळे ते जाऊच देत नाही, खूप आगस्वागत करतात. त्याच्यामध्ये असं होतं की आपण परिक्रमेला निघाल्यामुळे आपण तपस्वी आहोत, तर आपली स्पंदन इथे जाणवत नाहीत अजिबात, इतकी कठीण असतात ती की समोरच्याला सुद्धा वैराग्य येतं. त्याच्यामुळे घरी राहायचं नाही आपल्याला. असं आम्ही 1-2 ठिकाणी राहिलो आणि त्याचे जे काही परिणाम झाले ते आम्हाला नंतर पुढे बरेच जड गेले. त्याच्यामुळे घरी राहायचं नाही. आणि ते आपल्यात आपोआप येतं की आपल्यामुळे घरदार सोडावं, वैराग्य यावं असे विचार येतात त्या लोकांच्या. म्हणून मग गावात देवळात असं थांबायचं. पुढे आम्ही गेलो ते तेलिया भट्ट्यान म्हणून एक गाव आहे. नगावामधून निघालो. नगावातले काही लोक 3-4 दिवसानंतर मग आम्हाला रडत पडत का होईना परमिशन दिली आणि आम्ही नगावा सोडलं. तेलिया भट्ट्यान म्हणून तिथून 5 किलोमीटरवर गाव आहे. तिथे सियाराम बाबा म्हणून आहेत. आता आपल्याला प्रत्येक आश्रमात एकापेक्षा एक वरचढ असे स्वामी आणि त्यांची महती खूप वेगळी वेगळी असते. तर असं करताना आधीच्या गावातल्यांनी सांगितलं तर एक रात्र तुम्ही त्या महाराजांपाशी थांबा. आता इथून 5च किलोमीटर जायचं होतं आपल्याला, त्याच्यामुळे इकडे जेवण खाण झालेलं होतं. तिथे गेलो. 75 ते 80 वर्षाचे सडसडीत म्हातारे, इतके म्हातारे असे काटक असे जटा वगैरे, महाराज म्हटले की जटा आल्या, तर असे ते महाराज होते. आणि त्यांचं एक खोली फरशी लावलेली आणि घाट आहे, प्रत्येक घाट अतिशय उत्तम आहे. तर 100-150 पायऱ्यांचे घाट आहेत, म्हणजे आंघोळीला जर जायचं असलं 100-150 पायऱ्या उतरून जायचं, परत वरती यायचं. तर तसं घाटही छान आहे, खोली पण छान आहे. तिथे महाराजांकडे एक बघण्यात आलं की एक छोटा स्टोव. ते महाराज आजपर्यंत बाहेर गेलेले कोणी बघितलेलं नाही ना, ते कोणाकडे काही मागायला जात, पण तुम्ही गेल्यानंतर त्यांना ऐकायला खूप कमी येतं, तरी अगदी हसतमुखाने स्वागत करतात. ते त्यांचेच बोलतात, कारण आपलं त्यांना ऐकायला जात नाही. गेल्याबरोबर चहा ठेवतात. असं एक छान छोटंसं कपाट आहे, त्याच्यातून चहा साखर मोजत नाही, अक्षरशः बरणीने चहा साखर असं त्या ओततात त्या आधणामध्ये. छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे आणि जितकेही लोक म्हणून आले सगळ्यांना चहा पुरतोय. म्हणजे आमचं कमंडल 1 लिटरचं होतं, आपल्याकडे दुसरं काही भांडच नव्हतं. म्हणे मैयाजी साधन लेके आओ, ते दिलं. त्याने अख्खं माझं कमंडल भरून मला चहा दिला. म्हटलं बाबा एवढा चहा पितात का? म्हणे या काही नाही होतंय म्हणे. मग बाकीचे जे लोक होते तेवढ्या पातेलीतला चहा सगळ्यांना पुरतो.
आणि असं मोजून टाकणं, काय चमचा बाटल्याने ओततात ते. खूप आश्चर्य वाटतं की येतंय कुठून यांच्याकडे. तर मग लोक सांगतात की तीच त्यांच्यामध्ये सगळ्यांना अशा सिद्धी प्राप्त.